नमस्कार, Deshonnati मध्ये मी ऐश्वर्या शिंदे आपलं स्वागत करते. पहलगाम मधील नृशंस हल्ल्यानंतर आता केंद्र सरकार ऍक्शन मोडवर आल्याचं पाहायला मिळतंय. पंतप्रधान मोदी सौदी अरेबियाचा दौरा अर्धवट सोडून मायदेशी परतले. हल्ल्यानंतर तत्काळ गृहमंत्री अमित शहा घटनास्थळी रवाना झाले. पंतप्रधान मायदेशी परतल्यानंतर दिल्लीतील घटनाक्रमाला वेग आला आहे. संरक्षण मंत्री राजनाथ सिंग यांनी सीडीएस आणि लष्कराच्या तिन्ही सैन्यदल प्रमुखांची बैठक घेतली. या बैठकीला राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार अजित डोभाल देखील उपस्थित होते. या बैठकीत हल्ल्यानंतरच्या प्रत्युत्तराच्या कारवाईबाबत चर्चा झाल्याची बातमी आहे. या संदर्भात मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीचीही बैठक होण्याची शक्यता आहे. लष्कराच्या तिन्ही सैन्यदल प्रमुखांनी प्रत्युत्तरादाखल कोणती कारवाई केली जाऊ शकते या संदर्भात संरक्षण मंत्र्यांसमोर काही प्रस्ताव मांडल्याचं सांगण्यात येत आहे. कदाचित त्या प्रस्तावांवर मंत्रिमंडळाच्या सुरक्षा समितीत चर्चा होईल. आता केवळ निषेध करून भागणार नाही. दहशतवादाविरोधात आम्ही खंबीरपणे लढा देऊ या युक्तीला कृतीची जोड द्यावी लागेल. निष्पाप पर्यटकांना वेचून मारण्याच्या या नृशंस घटनेमुळे संपूर्ण देशात संतापाची लाट उसळली आहे. भारताला अपमानित करण्यासाठी पाकिस्तानने हा हल्ला केला असेल तर त्याचे तितकेच गंभीर प्रत्युत्तर भारताकडून मिळायला हवे, अशीच सर्वसामान्यांची जनभावना आहे. यापूर्वीही भारताने बालाकोट एअर स्ट्राईकच्या माध्यमातून पाकिस्तानला जबर प्रत्युत्तर दिले होते. आझाद काश्मीरमधील दहशतवाद्यांचा तळ देखील सीमा ओलांडून आमच्या जवानांनी उद्ध्वस्त केलाय. आताही तशाच स्वरूपाचे प्रत्युत्तर दिले जावे असं लोकांना वाटतंय. पाकिस्तानने या हल्ल्यामागे आपला हात नसल्याचं म्हटलं असलं तरी पाकिस्तानी लष्कराच्या पाठिंब्यावर सक्रिय असलेल्या दहशतवादी संघटनांनीच हा हल्ला घडवून आणला हे सूर्यप्रकाशा इतके स्पष्ट आहे. त्यामुळे भविष्यात पुन्हा असा एखादा हल्ला करण्यापूर्वी पाकिस्तानला 100 वेळा विचार करावा लागेल, अशी कारवाई भारताकडून अपेक्षित आहे. ही कारवाई होईल यात शंका नाही. मोदी सरकारला आपली इभ्रत वाचवायची असेल तर अशी कारवाई करावीच लागेल. अशाच घडामोडी व अपडेट सोबत पुन्हा भेटूया deshonnati संपादकीयमध्ये. बघत रहा deshonnati. नमस्कार.